नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नगर परिषद प्रशासन संचालनालयाअंतर्गत नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा दोन हजार तेवीस संदर्भातला आलेलं आहे. खूप खूप महत्त्वाचा अपडेट आहे. अंतिम निवड सूची व अतिरिक्त अंतिम निवड सूची प्रतीक्षा यादीतील समाविष्ट दिव्यांग उमेदवारांनी दिव्यांगत्व वैद्यकीय तपासणीस उपस्थित राहण्याबाबतचं महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा दोन हजार तेवीस करता अकरा जुलै दोन हजार तेवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येऊन प्राप्त अर्जानुसार उमेदवारांची राज्यातील विविध परीक्षा केंद्रावर दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. सदर परीक्षेत उमेदवारांना संवर्गनिहाय प्राप्त झालेले गुण नगर परिषद प्रशासन संचालनालयाच्या डब्ल्यू डब्ल्यू नाही S T T P S जे आहे Maha D M A dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आले होते. अकरा जुलै दोन हजार तेवीस रोजीच्या जाहिरातीच्या संवर्गनिहाय व श्रेणीनिहाय नमूद रिक्त पदांच्या संख्येनुसार सदर परीक्षेतील पात्र उमेदवाराची गुणानुक्रमानुसार सामाजिक व समांतर आरक्षण विचारात घेऊन दिन एकूण आठ संवर्गाची भाग एक प्रारूप निवडसूची, भाग दोन अतिरिक्त प्रारूप नाव निवडसूची प्रतीक्षा यादी दहा जून दोन हजार चोवीस रोजी संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तर संदर्भ क्रमांक दोन, तीन, चार, पाच आणि सहानुसार महाराष्ट्र नगर परिषद अभियांत्रिकी सेवा, स्थापत्य, विद्युत व संगणक, महाराष्ट्र नगर परिषद पाणी पुरवठा, जलनिस्सारण व स्वच्छता अभियांत्रिकी सेवा, महाराष्ट्र नगर परिषद लेखापाल, लेखा परीक्षक, महाराष्ट्र नगर परिषद कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी, महाराष्ट्र नगर परिषद अग्निशामक सेवा या संवर्गाच्या अंतिम निवड सूची प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. पात्र दिव्यांग उमेदवाराची दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा अन्वये दिव्यांगत्वाचे प्रमाण किमा प्रमाण किमान चाळीस टक्के किंवा अधिक असणाऱ्या दिव्यांगांना करता शासकीय नोकऱ्यामध्ये चार टक्के आरक्षण निश्चित करण्यात आलेले असून उक्त अधिनियमातील तरतुदीनुसार याचा लाभ केवळ पात्र दिव्यांग उमेदवारांनाच मिळणे अभिप्रेत आहे. त्यामुळे या संचालनालयाने भाग एक अंतिम निवड सूची समाविष्ट सर्व दिव्यांग उमेदवाराचे त्यांच्या जीव्या दिव्यांगत्वाबाबतचे वैद्यकीय तपासणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर त्याच्या संदर्भातला आलेले हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर ज्यांची जे आहे ठिकाण देण्यात आलेलं आहे, वेळ देण्यात आलेली आहे. तर प्रशासकीय इमारत, हेड क्लार्क सेशन, दुसरा मजला, सर जे ज जी समूह रुग्णालय, मुंबई येथे उपस्थित राहून वैद्यकीय तपासणी करून घेण्याबाबत वैद्यकीय अधीक्षक सर ज जी समूह रुग्णालय, मुंबई यांनी कळवलेले आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं आहे अपडेट आहे. यू आय डी कार्ड व त्याच्या दोन साक्षांकित प्रती तसेच अलीकडच्या काळातील दोन पासपोर्ट साईजचे फोटो व दिव्यांगत्वाच्या वैद्यकीय तपासणीच्या रुग्णालयाद्वारे आकारण्यात येणाऱ्या आवश्यक फीसह उपस्थित राहायचं आहे. तर तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यापूर्वी करणे बंधनकारक असणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. नगर परिषद प्रशासन राज्यसेवा गट क संदर्भातल्या दिव्यांग उमेदवार जे आहेत, तर त्यांना वैद्यकीय तपासणी करण्यासाठी जे आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे. त्याच्यासोबतच जे आहे तर उमेदवाराच्या नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. तर दिव्यांग उमेदवाराची वैद्यकीय तपासणीसाठी उपस्थित राहणाऱ्या उमेदवाराची यादी, तपासणी उपस्थित राहण्याचा दिनांक, शासकीय सुट्ट्या वगळून सोमवार, बुधवार आणि शुक्रवार सकाळी नऊ वाजता उपस्थित राहायचं आहे. तर पदाचं नाव आहे, रोल नंबर आहे, उमेदवाराचं पूर्ण नाव आहे, श्रेणी आहे, निवडीचा प्रवर्ग आहे आणि डिसेबिलिटीचा जे प पर्सेंटेज आहे, यानुसार संपूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ही होती दिव्यांग उमेदवारासंदर्भातली आलेली नगर परिषद प्रशासन संचालनालय अंतर्गतची माहिती. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावं. अशाच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.